हाय, ते मोत गेली पण.
दांडका दिसेल मला अजून मोर यारायचं.
अरे जसं
तर पाटील.
हो, मला मला
वाह. हवा आनंद वेगळाच होता.
आमची दिदूबाई, ही दिदूबाई लागत. अरे खरबूज आहे, खरबूज. पाटील बैलांना घाबरताना <laughs> चोयला आपण दोघे बघ काळ सौ.
आणि मात लय काळा आहे मग.
आमची दिदूबाई,
मग का बोलू शकत नाही.
आमचा मेन मॅनेजर.
खानदानी कलर आहे. मा बिघडल पण कलर बिघडत नाही. मा भूक लागली मग कांदा खाता.
पैसा द्या ना इकडे.
तर मित्रांनो दिसत ना व्हिडिओ मध्ये मधमाशी, पण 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 मा भाभी आहे तू.
पण हम
हम है आदिवासी, ये जंगल की आदिवासी.
काढायला. ओ प- ओ प- गा- इधर मधमाशी.
दे.
हा काय? ए, अरे चला तिकडे या काय. आ!
ते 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 जा डायरेक्ट.
इधर है.
ओ भाई साहब, ये इतना बड़ा है.
चलो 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 चलो.
एक टन का दिला.
तर मित्रांनो बघू शकता त्या तिथं मोहळ आहे, तर आपण काढणार आहे.
सोंड काय का काय?
अरे वाह, हम तो ये मोहळ आज काढेंगे.
दीदी जपाला असं तू बरं का शुगर नको.
चलो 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 चलो.
गांजा की चिलीम भर के लाव.
और फुको मायला घ्या राज. तर शेट ना मोहाळ सुद्धा खपून टाकलाय.
हॅलो,
ये देखो,
इकडे ये.
ए मोहा नहीं, संतरा है संतरा.
अरे संतरा खा रहा है. इतने जंगल में क्या मिला रे तेरे को?
इधर संतरा है.
ये दीदा.
नाही येणार आहे ना पण आता काढायला का काढू सांग.
मधमाशीला विनंती आहे की मला झुंबू नको.
<laughs> निकाला शेटने, निकाल दिया शेटने, निकाल दिया शेटने. अरे वाह वाह. <laughs>
लाईव्ह शो.
एक लाल मोद आहे.
जर खांद्यात बघ तुला.
फायनली आपण पण धरू शकतो आणि झोपल्यावर कुत्र्याच्या आई आणि रडू आपण पण.
हे मोद खाणार कोण?
छे.
घरीच नाही ना तशी.
हा मना नेणार हे.
अरे जा ना शेट घेऊन घरी.
खाऊन घ्या.
फायनली आपण मळ काढला आहे, मी काढला आहे दरारा.
हा दरारा, आमच्या
खायचा
झोंबल्या.
पाटलांचा दरारा.
ये पोय काय
हा काय मग
आवडी मोद घ्या खाऊन.
होते पोळा नाही का तर भाजी करून पिवते.
अरे नको ना, तुम काढून ठेवा ना मालू पोळा नाही परत.
तुझं वाटत पोळा.
हे पा, या या सर्वांचा किंग आणि हे त्यांचे नोकर.
आणि लय गट आहे पळ सुद्धा ना.
ए थांबे मला.
अरे वाव, तो बहुत बहुत ही मीठा मीठा लगता है. देखो देखो देखो, मैं कभी खाता नहीं लेकिन आज खाऊंगा. अरे बस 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 बस, अरे बस ना शेट, अरे ती माशी आहे त्याच्यात.
अरे अरे लय गट आहे, लय भारी लागत.
तर मित्रांनो, मी मध कधीच खात नाही, तर आज खाऊ राहिलोय फायनली तुमच्या प्रेमाखातीर.
हा.
Wow, nice, very nice.
हम्म दुया.
नाही.
तुम्ही चालत आम्हाला नाराज, आम्ही नाराज होतो.
तर फायनली अर्जंट घरी जायला लागलं मित्रांनो. तर मी निम्या रस्त्यावरूनच घरी जाऊ राहिलोय. आपल्या घरी हार्वेस्टर आलेलं आहे गहू काढण्यासाठी. हम्म, हम्म. चलो.
<laughs> तर शेट चालले, तर आम्ही नाराज होऊ राहिलो शेटवरती. तर मध एकदम मस्त लागते. चलो चलो हम फिर ढूंढेंगे. तर आमची दिदू म्या म्या का दे पान नको जाऊ फक्त. तर चलो हम चले पहाड में, काम गए भाड में. तर मित्रांनो, आपण मधमाशा म्हणजे मध सापडायला आलो होतो, पण आपल्याला काय मध सापडलं नाही. तर आपल्याला थोडं सापडलं, तर एक छोटं होतं आणि एक मोठं, तर तेवढं मध खाऊन घेतलंय.